साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण पासष्ट. श्राद्ध की श्रद्धा. अनेक गोष्ट अनेक शतकांपूर्वीची. रामानुजाचार्य एकदा जगन्नाथपुरीला गेले. त्यांनी जगन्नाथाचे दर्शन घेतले. महापूजा चालली होती. पूजाविधी बघून ते बेचैन झाले. त्यांना राहवले नाही. पूजाविधी आटोपल्याबरोबर त्यांनी पुजाऱ्यांना बोलावले. शास्त्रोक्त पूजा करता येत नाही म्हणून ते त्यांना रागावले. दुसऱ्या दिवसापासून त्यांची पूजा बंद केली. शास्त्र जाणणाऱ्या आपल्या एका शिष्याची पूजेसाठी नेमणूक केली अन ते समाधानाने आपल्या मुक्कामावर परतले. त्याच रात्रीची गोष्ट. भगवान श्री जगन्नाथ त्यांच्या स्वप्नात आले अन म्हणाले, पुजारी शास्त्रोक्त पूजा करीत नसतील तरी ते आत्यंतिक श्रद्धेने करीत होते. त्यांना शास्त्र माहीत नाही म्हणून त्यांना विधिवत पूजा करता येत नाही. त्यांना उद्यापासून पूजा करू दे. रामानुजाचार्य थोर अधिकारी पुरुष. शास्त्रावर त्यांची आत्यंतिक निष्ठा. त्यांना भगवंताचे वरील उद्गार रुचले नाहीत. त्यांनी श्री जगन्नाथाला सांगितले, जे काय सांगायचे असेल ते प्रत्यक्ष येऊन सांगा. स्वप्नात काय सांगता? दुसरा दिवस उजाडला. बिचारे श्रद्धावान पुजारी भगवंताची पूजा करता येत नाही म्हणून खिन्न झाले. त्या रात्री पुन्हा आचार्यांना श्री जगन्नाथ म्हणाले, माझे पूजेशिवाय त्यांना राहवत नाही. आता मात्र रामानुजाचार्यांना राहावेना. त्यांनी भगवंतांना रोखठोक विचारले, हे सगळे शास्त्र कशाकरिता आहे? शास्त्राप्रमाणे वागण्याची आवश्यकता नाही असे स्पष्ट सांग. म्हणजे माझ्याजवळचे सारे ग्रंथ उद्याच समुद्रात बुडवून टाकतो. श्री जगन्नाथापुढे पेच पडला. आचार्य म्हणतात तशी शास्त्रनिष्ठा परमार्थाला आवश्यक आहे. शास्त्र न जाणणाऱ्या पुजाऱ्यांची निष्ठा आत्यंतिक होती. दोघांच्याही निष्ठा जोपासून यापातून यातून मार्ग काढावयाचा होता. त्यांनी त्या रात्री आचार्यांना उचलून दूर नेऊन ठेवले अन दुसऱ्या दिवसापासून पुजाऱ्याची पूजा पूर्ववत सुरू झाली.
असे काही वाचायला मिळते की शास्त्र आणि श्रद्धा यात श्रेष्ठ काय, असा विचार मनात येतो. या दोहोत तुलना करायचा मोह होतो, पण ते योग्य नव्हे. शास्त्रशुद्ध आचरण परमार्थ मार्गाकरिता अत्यावश्यक आहे, पण प्रेमपूर्वक श्रद्धेलाही गौणत्व नाही. शास्त्र आणि श्रद्धा या विषयीच्या या वादात आपल्या स्वमत निर्णय या ग्रंथात श्री गुलाबराव महाराज मोठा समर्पक निर्णय सांगतात. ते म्हणतात, ज्या शास्त्राचा मुळीच गंध नाही, पण जो श्रद्धावान आहे असा पुरुष तरून जातो. पण शास्त्र पाहून शास्त्रातील एक अंश ग्रहण करून दुसरा अंश सोडून देणारा मात्र पापी होय, असे महाराजांनी स्पष्ट सांगितले आहे. शास्त्रनिष्ठा. महाभारतातील एक आगळा प्रसंग. पितामह भीष्म आपल्या पित्याला पिंडदान करण्यासाठी गंगाकिनारी आले. राजपुरोहितांनी पिंडदानाची सर्व व्यवस्था करून ठेवली. पितामह दर्भासनावर बसले. शास्त्रानुसार सगळा विधी सुरू झाला. पुढे दर्भ ठेवण्यात आले अन त्यावर पितामह पिंडदान करणार. एवढ्यात गंगामाईच्या जलातून एक हात वर आला. सगळे लोक चकित होऊन तिकडे बघू लागले. तोच पितामहांनी आपल्या पित्याची धीर गंभीर वाणी ऐकली. अरे, तुझ्या कर्तव्यनिष्ठेवर मी प्रसन्न झालो आहे आणि स्वतःच पिंडदान स्वीकारायला आलो आहे. ठेव तो पिंड माझ्या हातावर. पित्याने आपल्यावरील प्रेमाने पिंडदान स्वीकारायला प्रत्यक्ष यावे. या घटनेने पितामह भारावले, परंतु त्यांचे मन शास्त्र अन प्रेमभावना यात आंदोलन घेऊ लागले. ते भावनावश विकारवश होऊ लागले. पण क्षणातच पितामहांनी स्वतःला सावरले. ते धर्मशास्त्राचे जाणकार होते. त्यांची शास्त्रनिष्ठा होती. शास्त्र काय म्हणते याचा त्यांनी विचार केला. मनाचा तसा निश्चय केला. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेनंतर आज त्यांची शास्त्रनिष्ठा पणाला लागली आणि त्यात सुद्धा ते तेवढेच निश्चयी आहेत हे सिद्ध झालं. कोणतेही कर्तव्य करताना विकारवश न होता शास्त्रानुसार ते करणं हाच खरा धर्म होय. तस्मात् शास्त्रं प्रमाणम ते असं गीतेतही स्पष्ट सांगितलेलं आहे. शास्त्राप्रमाणे असलेलं कर्मच करावं, निष्काम कर्म करावं असा गीतेचा अभिप्राय आहे. याच श्लोकावरील भाष्यात रामानुजाचार्य म्हणतात, शास्त्रानावरोस्म नरकस्य प्रधान हेतू. असे शास्त्र अन्यून आणि अनतिरिक्त असे करावे म्हणजेच परमेश्वर प्राप्तीसाठी सत्कर्म घडते. श्री गुलाबराव महाराज आपल्या धर्मविचारात परखडपणे सांगतात, शास्त्रचोदना आज्ञा म्हणजे आज्ञा हे धर्माचे मुख्य लक्षण आहे. ज्याला जो धर्म सांगितला आहे त्याने तोच धर्म पाळावा. त्याहून कमी किंवा जास्त प्रतीच्या पाळणाऱ्याला विकारी समजावे. धर्म सर्व काळ सखा समजून त्याप्रमाणे वागावे. प्रेमाचा व धर्माचा विरोध असेल तेथे धर्माप्रमाणेच वागावे. धर्मावर तर प्रेम पाहिजेच, पण इतर गोष्टींवर प्रेम धर्माच्या द्वाराने ठेवले पाहिजे. धर्माची आज्ञा असेल तर प्रेम हजार ठिकाणी ठेवता येईल, कारण ते मग कर्तव्याचा भाग होईल. ईश्वरा ईश्वरावाचून कोणताही संबंध रागमात्राने झाला असता पापमूलक आहे. पतिसेवा जरी मोठ्या प्रेमाने स्त्रीने केली तरी त्यापासून पुण्य होत नाही, तर स्त्रियांनी पतिसेवा करावी असे शास्त्र आहे. या समजुतीने पतिसेवा करणाऱ्यांनाच धर्म उन्नत होतो. भगवंताचे ठिकाणी मात्र प्रेम श्रेष्ठ आहे, इतरत्र धर्माची आज्ञा श्रेष्ठ आहे. चेतना चिंतामणीच्या गावीचा हाच खरा मार्ग होय. प्रकरण पासष्ट येथे समाप्त. प्रकरण सहासष्ट. ज्ञान आणि भक्ती. द्वारकेतील नगरजन सुखाने नांदत होते. भगवान श्रीकृष्णांनी ज्या त्या त्या ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार कामाचं वाटप केलं होतं. उद्धवांचा अधिकार जाणून दोन प्रहरीच्या प्रवचनाची जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आली होती आणि ते योग्यच होते. उद्धव ज्ञानाचा पुतळा होता. उद्धवांच्या प्रवचनाला नगरातील सारी थोर मंडळी जमायची.
त्यात वयोवृद्ध ज्ञानवृद्ध जन असायचे. राजमाता देवकी, तात वसुदेव, बलरामदादा, रुक्मिणी देवी आणि इतर स्त्रीवर्ग असायचा. प्रत्यक्ष श्रीकृष्ण सुद्धा रोज नियमाने यायचे. श्रोतृगण बघून उद्धवांचाही उत्साह दुणावायचा. त्यांना वाटायचं की ही सारी मंडळी त्याच्या ज्ञानावर लुब्ध होऊन येत आहेत. श्रीकृष्णाच्या हे केव्हाच लक्षात आलं. त्यांनी उद्धवाचा ज्ञानाहंकार दूर करायचं ठरवलं. एके दिवशी प्रवचन आटोपल्यावर सर्वांना ऐकू जाईल अशा रीतीनं ते म्हणाले, उदयिक मला द्वारकेबाहेर जायचं आहे. परतायला कदाचित रात्र होईल, तेव्हा बहुधा प्रवचनाला येणं जमणार नाही. सारी मंडळी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण येतात म्हणून प्रवचनाला येऊन बसायची. तेच येणार नाहीत असं बघून एकेकानं काहीतरी कारणं सांगून बहुधा त्यांचंही येणं अनिश्चित असल्याचं सूचित केलं. दुसऱ्या दिवशी उद्धव प्रवचनाला बसले तेव्हा श्रोतेच नव्हते. उद्धव निराश झाले. भगवंताकडे ते गेले. श्रीकृष्णाच्या मनात त्यांना आणखी धडा द्यावा असं आलं. ते म्हणाले, इथं काही तुझ्या ज्ञानाची किंमत नाही. तू वृंदावनात जा आणि तुझं हे ज्ञान त्या गोपींना सांग. त्या खऱ्या अधिकारी आहेत तुझं ऐकून घ्यायला. उद्धवांनी वृंदावनाकडे कूच केली अन तिथं बघितलं की श्रीकृष्ण प्रेमाच्या विरहानं गोपी भ्रमिष्ठासारख्या इतस्ततः भटकत आहेत. त्या त्यांना वस्त्राची शुद्ध ना देहाची ना त्यांना वस्त्राची शुद्ध ना देहाची, अंग मलिन झालं आहे, वस्त्रे जागोजाग फाटली आहेत, केस विस्कटले आहेत. उद्धवाला त्यांची कीव आली. ते म्हणाले, गोपींनो, अशी स्वतःची अवहेलना काय करून घेता? त्या उत्तरल्या, अरे तुम्हाला काही सुचत नाही. तो गोपाल परत येतो असं सांगून गेलाय. त्याच्या वाटेकडे आमचं सारखं लक्ष लागलंय. त्यांची दया येऊन उद्धव म्हणाले, अशा विरहाने कातर होऊन काय बसलात? चला, मी त्याच्या प्राप्तीचा मार्ग सांगतो. गोपी त्यांच्या सभोवती बसल्या. ज्ञानी उद्धवांनी सूचित केल्याप्रमाणे त्या आसनावर स्थित झाल्या. उद्धवांनी पुढला पाठ सांगितला. चित्तात ब्रह्माचं ज्ञा ध्यान करा, मनात परमेश्वराचं निर्गुण रूप आणा. हे ऐकलं अन सगळ्या गोपी त्याला म्हणाल्या, अरे वेड्या, तू त्या परमेश्वराचं ध्यान करू शकतो. आम्हाला ते शक्य नाही, कारण तो चित्तखोर आमचं मनच सोबत घेऊन गेलाय. आता कारण तो चित्तचोर आमचं मनच सोबत घेऊन गेलाय. आता त्याचं ध्यान कसं करणार, कुठं करणार? उद्धवांचे डोळे खाडकन उघडले. ज्या वेड्या वाटल्या त्या ज्ञानी पण निरहंकार होत्या. त्यांनी त्याच्या डोळ्यांत चांगलंच अंजन घातलं. त्याचा ज्ञानाहंकार गळून पडला. त्याचं मन सैरभैर झालं. त्यांनाही श्रीकृष्ण दर्शनाची आस लागली. तशा अवस्थेतच उद्धव द्वारकेला परतले. श्रीकृष्णाच्या दर्शनाला गेले अन म्हणाले, भगवान, माझा ज्ञानाहंकार आपण स्वतःच दूर करू शकले असते. त्या गोपींकडे जाऊन धडे घ्यायला का लावलेत? भगवान मंद हसले. उद्धवाचे सांत्वन करून म्हणाले, अरे, तुला गोपीच्या प्रेमाची रीत दाखवायची होती. प्रेमाची दीक्षा त्याच देऊ शकतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, नवल अहंकाराची गोठी, न लगे अज्ञानापाठी, ज्ञानियांचे झोंबी कंठी. ही अहंकाराची गोठी टाळायची असेल तर भगवंताच्या प्रेमात डुंबून जायला हवं. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, प्रेमाचा करू कळस, हरीस अर्पू ब्रह्मरस, श्रीकृष्णपदी सावकाश, सख्यांनो भृंगी होऊ चला. प्रकरण सहासष्ट येथे समाप्त. प्रकरण सदुसष्ट, करुणेचा सागर. मानवाला परमार्थाकडे नेणारे, त्याच्यातील सात्विक गुणांचा विकास करणारे सारे संप्रदाय असतात. पण त्यात आत्यंतिक आग्रह शिरला की सत्ववृद्धी होण्यापेक्षा परस्पर द्वेष, हिंसा वगैरे तमोगुण आणि रजोगुण यांचीच वाढ होते. सर्व धर्मात समान असलेलं करुणेचं तत्व प्रेमभावनेच्या विकासाचं स्वरूपच नाहीसं होतं. संतांच्या ठिकाणी मात्र सर्व प्राणीमात्रांच्या हिताची कळकळ असते. प्रत्येकाला त्याच्या अधिकारानुसार वेगवेगळे मार्ग ते सांगतात. त्या मार्गानुसारच त्या त्या व्यक्ती परमार्थाची योग्य दिशेने वाटचाल करू शकतात. त्यासाठी थोडा आग्रहही आवश्यक असतो. परंतु त्या आग्रहापायी मनाची कोमलता किंवा सात्विकता कमी होता कामा नये. जगातील कोणताही धर्म असो, त्यात प्रेमच शिकविले आहे, द्वेष शिकविला नाही. आणि जे सारे आचरणाचे नियम आहेत ते सारे शेवटी वैराग्यात पर्यवसान पावणारे आहेत. अहिंसा सत्य वगैरे यमांना महत्त्व आहे, नियमांना नाही अन त्या दृष्टीनेच आपत्कालाची व्यवस्था सुचविली गेली आहे. परंतु या साऱ्यांचा अनुभव संतांनी घेतला जातो आणि आपण मात्र आग्रहात गुरफटलेले असतो. श्री एकनाथांनी भागवतावर मराठी टीका लिहिली आणि त्यांचा काशीत फार मोठा सत्कार झाला. पैठणच्या काझीने देखील मोठ्या प्रेमानं या थोर सत्पुरुषाचा सत्कार करण्याचे ठरविले. रीतसर निमंत्रण दिले. नाथांनीही आनंदाने मान्य केले. हे कळताच ग्रामवासियांनी मात्र विरोध केला. पण नाथ समदृष्टी होते. सर्व मानवांविषयीच काय, पण पशुपक्ष्यांविषयीसुद्धा त्यांच्या ठिकाणी करुणा होती. कोणाचे मन दुखावणे त्यांच्या स्वभावातच नव्हते. ठरविलेल्या दिवशी फुलांनी सजविलेल्या पालखीतून नाथांची मिरवणूक निघाली. हिंदूंनी बहिष्कार टाकला. द्वारे खिडक्या बंद करून टाकल्या. मिरवणूक मशिदीच्या जवळ आली अन तितक्यात एक लहानसे डुकराचे पिलू कान टवकारून या मिरवणुकीकडे पाहत होते. त्यातील एकाने त्याला मारले अन ते बिचारे केविलवाणे केकाटत खाली पडले. नाथांनी पाहिलं अन ते चटकन पालखीतून उतरले. त्या पिलाला जवळ घेतलं आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवून गोंजारलं अन शांत केलं. डुकराच्या पिलाच्या ठिकाणी वराहरूपाने त्यांनी भगवानच पाहिला. पण काझीला ते आवडलं नाही. तो म्हणाला, महाराज माफ करा, पण आता मात्र आम्ही आपणाला मशिदीत नेऊ शकत नाही. भगवंताची मर्जी, असे त्यांनी उद्गार काढले अन पालखी सोडून ते पायीच घरी निघाले. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, सगळी धर्ममते आणि सारेच पंथ चांगले आहेत. ज्या मार्गाने ज्याचे मन तयार झाले असेल त्याहून अन्य मार्ग त्याला हितावह नाही. परंतु सत्वबुद्धी परंतु रज आणि तामस गुणांचा नाश होऊन सत्वगुण वाढेल तो धर्म. या धर्माच्या मूळ तत्वाकडे दुर्लक्ष होता कामा नये. मुसलमानांना देखील खऱ्या समबुद्धीचा उपदेश करावा म्हणून नाथ मशिदीत निघाले. पण हिंदूंनी विनाकारण विरोध केला आणि डुकराच्या पिलातही जीव असतो, त्यावर दयाच केली पाहिजे, हेही स्वतःच्या आचरणाने नाथांनी दाखवून दिले. पण मुसलमानांना ही समबुद्धी मानवली नाही. धर्म हा द्वेषाच्या पलीकडे असतो, करुणासंपन्न असतो, हे दोन्ही समाजातील सामान्यांना उमजले नाही. आचरणाच्या आत्यंतिक आग्रहामुळे नाथांची करुणा त्यांचेपर्यंत पोहोचू शकली नाही. परंतु ते डुकराचं पिलू मात्र नाथांच्या करुणेनं न्हावून निघालं. प्रकरण सदुसष्ट येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.